नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत 6 जानेवारी 2026 म्हणजे नववर्षातील पहिली अंगारक चतुर्थी मुलांच्या प्रगतीसाठी इथे एक दिवा लावायचा आहे. यामुळे आपल्या मुलांच्या प्रगतीतील अडथळे दूर होतात. त्याचबरोबर चंद्र उदयाची वेळ, मुहूर्त आणि पूजाविधी आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर 6 जानेवारीपासून या 4 राशीचे नशीब उजळणार आहे, याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर मंडळी, अंगारक चतुर्थी भगवान गणेशाला समर्पित हा हिंदू सण हिंदू दिनदर्शिकेनुसार प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्थीला हा दिवस साजरा केला जातो. गणेश उपासनेत चतुर्थी तिथीला खूप महत्त्व आहे आणि ही चतुर्थी जर मंगळवारी आली तर तिला अनन्यसाधारण महत्त्व आहे. नुकतंच नवीन वर्ष सुरू झालेलं आहे आणि नववर्षातील पहिली अंगारक चतुर्थी 6 जानेवारीला असणार आहे. त्याचबरोबर धार्मिक मान्यतेनुसार मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला अंगारका चतुर्थी असे म्हटले जाते. मंगळ ग्रहाशी संबंधित या दिवशी केलेली श्री गणेशाची पूजा संकट निवारण, कर्जमुक्ती, आरोग्य लाभ, त्याचबरोबर कार्यसिद्धीस हितकारक असल्याचे धार्मिक श्रद्धा आहे. या दिवशी भक्ती श्री गणेशासाठी व्रत उपासना केले जाते. हिंदू दिनदर्शिकेनुसार अंगारक चतुर्थी 6 महिन्यानंतर एकदा येते, पण 2026 या वर्षात ग्रह नक्षत्राच्या विशेष स्थितीमुळे ही चतुर्थी म्हणजेच अंगारिका चतुर्थी 3 वेळा आलेली आहे. तर मंडळी, आपण जाणून घेऊया 2026 मध्ये अंगारिका चतुर्थी कधी कधी आहे. पहिली अंगारिका चतुर्थी 6 जानेवारी या दिवशी असणार आहे. दुसरी 2 मे या दिवशी असणार आहे. तर तिसरी अंगारिका चतुर्थी 29 सप्टेंबर या दिवशी असणार आहे. पंचांगानुसार पौष कृष्ण चतुर्थी तिथी 6 जानेवारी 2026 मंगळवारी सकाळी 8:01 सुरुवात होईल आणि 7 जानेवारी रोजी 6:52 समाप्त होईल. संकट चतुर्थीच्या व्रतात चंद्र उदयाची वेळ चतुर्थी तिथी असणे आवश्यक असते. त्यामुळे पौष महिन्यातील अंगारिका चतुर्थी 6 जानेवारी या दिवशी केली जाणार आहे. 6 जानेवारी रोजी चंद्र उदयाची वेळ 8:54 असणार आहे. यावेळी चंद्राची पूजा म्हणजेच चंद्राला जल अर्पण करून आरती करून मोदक अर्पण करावे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी 7 जानेवारी रोजी सूर्योदयानंतर व्रताचे पारणे केले जाते. तर मंडळी, आपण संध्याकाळी चतुर्थीची पूजा करत असताना एका पाटावर लाल रंगाचे वस्त्र अंथरायचे आहे. गणपतीचा विधिवत अभिषेक करून गणपती बाप्पांना स्थापन करायचं आहे.
त्यानंतर कलशाची स्थापना करायचं आहे. बऱ्याच स्त्रिया गणपतीची फक्त पूजा करतात आणि कलश स्थापन करत नाहीत, तर त्यांची चतुर्थी तिथी देवाला मान्य नाही. कोणतीही पूजा करताना कलशाची पूजा करणे अनिवार्य आहे, म्हणून कलश पूजा केलंच पाहिजे. कलशाची पूजा झाल्यानंतर गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना 21 दुर्वा, लाल फूल आणि 21 मोदक अर्पण करायचा आहे. बऱ्याच स्त्रिया मनोभावे चतुर्थीचे व्रत करतात, पण गणपती बाप्पांसाठी मोदक करत नाहीत, पण हे अत्यंत चुकीचे आहे. गणपती बाप्पांना मोदक खूप आवडतात आणि आपण या दिवशी गणपती बाप्पांचे आवडते मोदक आवर्जून केले पाहिजे. काही स्त्रिया बाजारातून पेढे विकत आणतात आणि त्याचेच मोदक तयार करून गणपती बाप्पांना अर्पण करतात, पण अशी सुद्धा चूक आपण करू नका, कारण घरात बनवलेले उकडीचे मोदक गणपती बाप्पांना अत्यंत प्रिय आहेत. त्यांनी ते लवकर प्रसन्न होतात आणि आपल्या मनोकामना पूर्ण करतात. जर तुम्हाला उकडीचे मोदक करणे शक्य नसेल तर तुम्ही गूळ खोबऱ्याचा मोदक तयार करून गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. गूळ खोबऱ्याचे मोदक गणपती बाप्पांना प्रिय आहेत, म्हणून आपण हे मोदक तयार करू शकता. तर मंडळी, मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांच्या शिक्षणाच्या प्रगतीसाठी, मुलांची नोकरीत प्रगती व्हावी म्हणून आपण गणपती बाप्पासमोर एक दिवा लावणार आहोत. तर तो दिवा चारमुखी असणार आहे. चारमुखी दिवा गणपती बाप्पासमोर लावल्यामुळे आपल्या मुलाला चारही दिशेची ऊर्जा प्राप्त होईल आणि आपलं मूल सतत यशस्वी होईल. दिवा लावताना ओम गंगणपतये नमः किंवा गणपती स्तोत्र, गणपती अथर्वशीर्ष, गणपती चालिसा या मंत्राचा पठण करत आपणास दिवा लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर आपण कोणत्या कारणास्तव गणपती बाप्पासमोर दिवा लावलेला आहे ती इच्छा आपण गणपती बाप्पासमोर मनोमन सांगायची आहे आणि माझी ही इच्छा पूर्ण करण्यास आपण समर्थ आहात अशी प्रार्थना करायची आहे. यामुळे गणपती बाप्पा लवकरात लवकर आपणास प्रसन्न होऊन आपल्या मुलाच्या प्रगतीतले अडथळे दूर करतात. जर आपल्या मुलांची प्रगती चालूच आहे, आपलं मूल अभ्यासात हुशार आहे, त्याच्या प्रगतीमध्ये अजून जास्त फायदा होण्यासाठी आणि त्याच्या भविष्यात कोणतेही अडथळे येऊ नये म्हणून हा उपाय आपण अंगारिका चतुर्थीच्या दिवशी आवर्जून केलाच पाहिजे. 6 जानेवारीपासून कोणत्या राशींचे नशीब फळफळणार आहे याविषयीची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. ज्योतिषशास्त्रानुसार 6 जानेवारीचा दिवस अत्यंत खास आहे. या वर्षातील पहिला शुक्रादित्य योग या दिवशी तयार होईल, जो 4 राशीसाठी संपत्ती, प्रतिष्ठा, आकर्षण निर्माण करणारा असेल. या वर्षाच्या सुरुवातीला कोणत्या 4 राशीचे भाग्य उजळेल ते जाणून घेऊया, कारण सूर्याची शक्ती आणि शुक्राची संपत्ती याचे संयोजन यांना समृद्धी आणि प्रगती प्राप्त होणार आहे. तर मंडळी, आपण चतुर्थीची पूजा करत असताना तर त्या चार राशी कोणत्या आहेत बघा. मेष, मिथुन, सिंह आणि तूळ या राशींसाठी शुक्रादित्य राजयोग अतिशय शुभ ठरणार आहे.